आरोग्य हीच मानवाची खरी संपत्ती असून बदलत्या वातावरणानुसार महिलांनी सकस आणि संतुलित आहार घेणं गरजेचं आहे, असं प्रतिपादन प्रतिमा सतेज पाटील सोशल वेलफेअरच्या अध्यक्षा प्रतिमा सतेज पाटील यांनी केलंय. साने गुरुजी वसाहत इथल्या गणेश कॉलनीमध्ये आयोजित आरोग्यविषयक शिबिरात त्या बोलत होत्या.
महिलांच्या आरोग्यविषयक जनजागृतीसाठी प्रतिमा सतेज पाटील सोशल वेलफेअरच्या वतीनं साने गुरुजी वसाहत इथल्या गणेश कॉलनीमध्ये आरोग्यविषयक माहिती शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सौ प्रतिमा पाटील यांनी उपस्थित महिलांना आरोग्यविषयक मार्गदर्शन केलं. महिलांनी बदलत्या वातावरणानुसार सकस आहार आणि योग्य व्यायाम करणं गरजेचं असल्याचं प्रतिमा पाटील यांनी सांगितलं. महिलांनी आरोग्यविषयक गोष्टींकडे दुर्लक्ष न करता काळजीपूर्वक लक्ष देऊन वेळोवेळी तपासणी करावी, तसेच तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार उपचार घेण्याची सूचना प्रतिमा पाटील यांनी केली आहे. यावेळी डॉक्टर स्नेहल शिंदे यांनी कर्करोगावर तसंच डॉक्टर तेजश्री शिंदे यांनी त्वचा रोगांवर उपस्थित महिलांना मार्गदर्शन केलं. कार्यशाळेला पूनम दिंडोर्ले, जया पवार, अर्चना पाटील, रूपा जाधव, विशाल दिंडोर्ले, कृष्णात चव्हाण, गणेश शिंदे, विजय पाटील, कृष्णात साळोखे यांच्यासह साने गुरुजी वसाहत परिसरातील महिला आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.